नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? तर बघा, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे लवकरच आणि किती छान छान मूर्त्या बनवण्याचं काम सुरू आहे. त्याला कलर वगैरे द्यायचं पण बाकी आहे. खूप छान अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत. तर बघा कसं काम चालू आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची खूप उत्सुकता असते सगळ्यांनाच आणि खूप छान प्रकारे असं मूर्त्या बनवल्या. पोतराज आले होते. पोतराज कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून सांगा. आणि बघा मस्त अशी मुळ्याची भाजी बनवली साधी सिंपल पद्धतीने. मुळा आणि मुळ्याचे पानं आहेत, लसूण आणि हिरवी मिरची आणि त्यासोबत आळूची पानं पण बनवली होते. मस्त असे फ्राय बनवले होते आणि साधी सिंपल मुळ्याची भाजी, मोहरीचा तडका खूप साध्या पद्धतीने बनवली, खूप साध्या पद्धतीने बनवली मुळ्याची भाजी. तर मोहरीचा तडका दिलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी हळद आणि मुळ्याचे पानं पण घेतलेत, मुळा आणि साधी सिंपल भाजी आणि चवीपुरतं मीठ, बस. खूप छान लागते भाजी, लवकर पण होते आणि मस्त लागते एकदम भाकरीसोबत. आणि त्याच्यानंतर मी आळूची पानं पण बनवली होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.